या सगळ्यांना जे पांडुरंगाने जे आहे सुबुद्धी देऊन शांत करावं सगळ्यांना नाही मंत्री मंत्री काय मी मंत्री नंतर आहे पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही ओबीसीचा कार्यकर्ता पहिला आहे मी न्यायालयाची पण लढाई लढू आणि रस्त्यावरची पण लढाई लढू बी ओबीसी तुमचं स्टार सकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं असं आहे की एका बाजूने जे जा आहे जालन्यामध्ये हा वाद पेटत पेटत गेला दोन महिने तर मी काय कोणाशी काय बोललो सुद्धा नाही एक शब्द नाही मला शिवीगाळ करत राहिले मला अपमान करत राहिले पण ज्या वेळेला भीड पेटलं आमदारांची घरं धडाधड पेटली गाड्यांचे स्फोट धडाधड झाले हॉटेल पेटवण्यात आले ठराविक लोकांना टार्गेट करण्यात आलं त्याच्यानंतर मी गेल्यानंतर पाहिलं की नाही आता मला बोललं पाहिजे आणि मग मी बोलायला लागलो मी काही मागत नाही कोणाकडे काय मी फक्त एवढंच म्हणतो आहे की ओबीसी समाजासाठी जे पस्तीस वर्ष मी आज काम करतो आहे आणि हे आरक्षण त्यांना देण्यासाठी आणि त्यांच्या बलासाठी जे काही काम मी राजकीय आणि सामाजिक दृष्टीनं करतो आहे ते आमचं शाबूत राहावं एवढंच माझं म्हणणं आहे मी काही मी काहीही मागत नाही मी फक्त माझं आहे आमच्या ओबीसीचं मागासवर्गीयांचं त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे पुढे तर पांडुरंग याचरणी हेच मागणार आहे की बाबा ह्या महाराष्ट्रामधील सर्वसामान्यांचे म्हणजे शेतकरी असतील कष्टकरी असतील विद्यार्थी असतील वेगवेगळ्या समाजाचे लोक आहेत या सगळ्यांच्या ज्या अडीअडचणी ज्या आहेत दिवसेंदिवस ज्या काही वाढत आहेत त्या पूर्णपणे सोडून सगळ्यांना आनंद प्राप्त करून द्या अशीच मागणी पांडुरंगाच्या चरणी करणार आहेत आणि हे जे वादविवाद करणारे वाढवणारे त्यांना सगळ्यांनाच सुबुद्धी द्यावी आणि आपसातले म्हणजे पक्षपक्षातले असतील समाजा समाजातले असतील हे सगळं जे आहे या सगळ्यांना जे पांडुरंगाने जे आहे सुबुद्धी देऊन शांत करावं सगळ्यांना मी आज नाही मी देशामध्ये दे जे आहे रामलीला मैदान महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं तीन लाख लोक तिथे भरले होते फक्त समता परिषदेच्या नावाने दोन हजार सहामध्ये त्याच्यानं पटणामध्ये सात लाख लोकांचं जे आहे गांधी मैदान भरलेलं होतं हरियाणामध्ये पंजाबमध्ये तुमच्या राजस्थानमध्ये गुजरात यू पी आंध्र सगळीकडेच मी जे आहे बिहार बिहारमध्ये तर कितीतरी माझ्या सभा झाल्या त्यामुळे मी आज ते काम करत नाही आज तीस वर्ष मी ते काम करतो आहे देशभरात करतो आहे आणि मला काय नेता बिता काय व्हायचं ते काय नाही ते स्वतः मला नेता व्हायचं म्हणून ने कोणी कोणाला नेता मानत नाही आपलं आपलं काम करत राहायचं मात्र तसा असताना देखील मोर्चा आंदोलन करण्याची गरज काय त्यामुळं दोन समाजामध्ये ते दो समाजा निर्माण होते तुम्ही सरकारमध्ये त्यांना का पलीकडच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न विचारा ना पण विचार मंत्री किंवा ते जर म्हणतात नाही नाही ते जर म्हणता आहेत नाही मंत्री मंत्री काय मी मंत्री नंतर आहे पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही ओबीसीचा कार्यकर्ता पाहिला आहे मी या आमदार मंत्री पीत नंतर शिवसेना सुद्धा सोडली मी या ओबीसीच्या मंडल आयोगासाठी त्यामुळे त्याचं मला काही कौतुक नाही आहे आणि अप्रूपसुद्धा नाही आहे त्या मंत्रिपदाचं नाही तुमच्या आमदारकीचं नाही खासदारकीचा नाही तो भाग नाही आज मी ओबीसीसाठी काम करतो आहे मागासवर्गीयांसाठी त्यांना धक्का लागू नये चोपन्न टक्के लोक आहेत देशामध्ये सुद्धा त्याच्यासाठी मी काम करतो आहे आणि जर तुम्ही म्हणता की बा कशाला मोर्चे आंदोलन आहे तर बा पलीकडच्यांना पण विचारा कशाला पाहिजे तुम्हाला मोर्चा आंदोलनं जर ते म्हणत आहेत की धक्का न लावता तुम्हाला देणार आहोत मराठा समाजाला तर मग कशाला मग मुंबईला जा इकडे जा तिकडे जा हे आंदोलन करू त्यांना पण तो प्रश्न विचारा ना पण तुमचा सरकारवरती विश्वास पाहिजे ना तुम्ही सरकार आहात स्वतः पुढे पाच शक्य नाही आम्ही ते होत येणार नाही लढाई लढाईची वेळ आली तर लढणार न्यायालयाची पण लढाई लढू आणि लड़। रस्त्यावरची पण लढाई लढू लड़। जर तुमचं सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं चला धन्यवाद